देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतायत की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि आत्ता ज्या पोलीस भरतीची जागा निघतायत त्यामध्ये या दहा टक्के आरक्षणाच्या अंतर्गत सुद्धा आम्ही जागा भरतोय, म्हणजे दहा टक्के आरक्षणाचा श्रीगणेश आम्ही केलेला आहे, असं फडणवीस यांचं म्हणणं आहे, म्हणजे सरकारचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला सदावर्ते म्हणतायत की हे आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाहीच, राज्य सरकार घटनेचा अभ्यास करण्यात कमी पडलं आहे आणि त्यामुळं त्यांनी हायकोर्टामध्ये आव्हानसुद्धा ह्या आरक्षणाविरोधामध्ये दिलेलं आहे. दोघांच्याही प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत. फडणवीस काय म्हणाले आणि सदावर्ते काय म्हणाले आपण दोन्ही ऐकू. परंतु मागं दोन वेळेला मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, दोन्ही वेळा टिकलं नाही आणि याही वेळेला टिकणार नाही अशी जनसामान्यामध्ये भावना आहे, मराठा समाजामध्ये भावना आहे. परंतु सरकार मात्र दावा करते की हे टिकेल, सदावर्ते मात्र दावा करतायत की हे टिकणार नाही आणि त्यांनी आव्हान पण दिलेलं आहे. या संदर्भामध्ये फडणवीस काय म्हणाले आणि सदावर्ते काय म्हणाले लक्ष देऊन ऐका.
त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या समाजाकरता ते आंदोलन करत होते त्या समाजाला आरक्षण हे मिळालेलं आहे. आणि मी आजच सांगितलं, आज आम्ही पोलीसमध्ये सतरा हजार पदांची भरती काढली दहा टक्के मराठा आरक्षणासहित. त्यामुळे मराठा आरक्षणाचा शुभारंभ हा पोलीस भरतीने आम्ही ऑलरेडी केलेला आहे.
रिझर्वेशनची फिलॉसॉफी, रिझर्वेशनचं ज्युरिस्प्रुडन्स हे जे आपण आहे समजून घेतलं पाहिजे, जे राज्य सरकार समजून घेण्यात असमर्थ ठरलं. उदाहरणार्थ राज्य सरकारने पहिल्यांदा ज्यावेळेस आरक्षण दिलं, ऑर्डिनन्स आणला, त्यावेळी डॉक्टर जयश्री पाटलांचे वडील स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर एल के पाटील लढले आणि ऑर्डिनन्स वापस घेण्याची नामुष्की सरकारवर आली. त्यानंतर डॉक्टर जयश्री पाटील लढल्या, कागद म्हणजे कायदा आणल्याच्या नंतर त्या कायद्याला ज्यावेळेस आम्ही सर्वोच्च न्यायालयात नेलं त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट निरीक्षण आहे. पहिलं निरीक्षण तर एक लक्षात घेतलं पाहिजे की पन्नास टक्क्याची मर्यादा, अपवादात्मक परिस्थिती, फार फ्लंग. आज आपणा सगळ्यांना माहिती आहे की मराठा समाज, आमचे मराठा भाऊ फार फ्लंग म्हणजे आदिवासी भावांएवढे मागास नाही आहेत. राहिला प्रश्न म्हणजे अपवादात्मक परिस्थिती, अपवादात्मक परिस्थिती दोन हजार एकवीस पर्यंत कोणतीच दाखवण्यात अक्षम म्हणजे सक्षम न ठरलेलं सरकार आज बिलामध्येच डायरेक्ट म्हणत आहे. काय म्हणत आहे की अलीकडच्या म्हणजे ह्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये मराठा भाऊ माग सामाजिक मागास झाले. हे समजत नाही की माननीय सर्वोच्च न्यायालयाने डॉक्टर जयश्री पाटलांच्याच निकालामध्ये जे निरीक्षण नोंदवलं की जेव्हा आपण आता कोणत्या युगामध्ये आहोत, युग जे आहे ते तंत्र तंत्रज्ञानाचं युग आहे, तर त्या माननीय न्यायमूर्तींनी निरीक्षण नोंदवताना सांगितलं की तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तुम्हाला सामाजिक मागास आता व्हायला निघाले तसं म्हणता येणार नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे हे हे सगळं माहिती असताना हे खरं तर जे सल्लागार सल्लागार म्हणलं जाते त्यांनी ते समजून घेत सरकारला सांगणं आवश्यक होतं. एक्झिक्युटिव्हची ती भूमिका होती, पण ती भूमिका योग्य पार पाडली नाही. आणि त्या उलट जाऊन म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे जे पॅरामीटर्स आहेत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्पष्ट विचार आहे की रिझर्वेशन हे मायनॉरिटीने राहिलं पाहिजे, मेजॉरिटी नसलं पाहिजे. कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोललेत की आपल्याला आरक्षणाला म्हणजे मर्यादेच्या बाहेर नेता येणार नाही. हे सगळ्या गोष्टी तोडून फोडून एक काहीतरी आपलं द्यायचंय, मी जिम्मेदार आहोत, आम्हाला देणं आहे म्हणून आपण देण्याची सोय करणं हे संविधानिक दृष्ट्या पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडणार आहे. तुम्हाला अधिकारच नाही आहे. जयश्री पाटलांच्याच निकालाच्या नंतर पार्लमेंटने कायदा केला, एकशे पाचावी घटना दुरुस्ती आणली, राज्य सरकारला काही अधिकार बहाल केले, पण ते अधिकार कोणते आहेत? ते अधिकार क्लास इन टू क्लास आहेत. म्हणजे ओबीसीतला जो वर्ग आहे त्या ओबीसी मधला वर्गात वर्ग दिलेला आहे, परंतु याच्यात तुम्ही कॅटेगरी निर्माण केली. कॅटेगरी कोणती अशी? S C, S T, O B C ही कॅटेगरी आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त एक नवीन कॅटेगरी तुम्ही तयार केली. ते कॅटेगरी करण्याचा अधिकार आहे का तुम्हाला? माझ्या स्पष्टपणे मताप्रमाणे नाही. एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीनुसार सुद्धा नाही. एकशे पाचावी घटना दुरुस्ती जर तुम्हाला पॉलिसी हे करायची असेल, अमेंड करायची असेल तर तुम्हाला पार्लमेंटकडे जावं लागलं असतं, तुम्हाला नॅशनल कमिशनकडे जावं लागलं असतं. ते न जाता तुम्ही थेट सांगितलं की आम्ही हे कायदा बनवण्यात दिला. कायद्यात काय लिहिलं? पदोन्नती आरक्षण नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हा पत्रकारांना माहिती आहे की पदोन्नतीत आज तारखेला आरक्षण खऱ्या जे अनुसूचित जाती जमाती आहेत त्यांना सुद्धा मिळत नाहीये, ते रडतायत, ते परेशान होत आहेत. त्या उलट जाऊन तुम्ही याच्यामध्ये पदोन्नती आरक्षणाचा सुद्धा विचार करून टाकला. ही ही कोणती पद्धत आहे? ही कोणता अभ्यास आहे? सरकार थोडं वाचा, वाचाल तर वाचाल.
असे असेल तर इलेक्शनच्या तोंडावरती मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारनं केलेलं आहे का आणि मतदान भेटावं या अनुषंगानंच हा टाकलेला डाव आहे का, अशी चर्चा मराठा समाजामध्ये सध्याला चालू आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालू आहे. परंतु हे आरक्षण टिकेल किंवा नाही टिकेल हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. सरकार जसं हमी देते त्या पद्धतीने हे टिकलं तर आनंदाचीच गोष्ट आहे. मराठा समाज आनंदच व्यक्त करणार आहे.